नमस्कार मैत्रिणींनो, तर आज बनवणार आहे बेसन लाडू. तर एकदम परफेक्ट प्रमाण आहे, ह्या पद्धतीने करून बघा. माझे खूप सुंदर असे लाडू झालेत, त्यामुळे एकसुद्धा ह्यातली टीप मिस करू नका. खूप छान सांगितलं आहे मी, योग्य एकदम प्रमाण. तर दाखवते, ह्या 2 वाट्या मी बेसन घेतले आणि ह्या 2 वाट्या बेसनसाठी इथे मी 1 वाटी पिठी साखर घेतली आणि 1 वाटी तूप घेतले. आणि हे बेसन पीठ विकत आणलेले आहे, घरचं नाही. आणि इथे काजू आणि मनुके घेतलेत. आता काय करायचं आहे तुम्हाला दाखवते. खूप सुंदर असे माझे लाडू तयार झालेत, त्यामुळे मला असं वाटतं की ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. तुम्हाला जसे म्हणजे किती करायचे त्यानुसार तुम्ही ह्या वाट्या तेवढ्या घेऊ शकता. आमच्या घरात जास्त कोणी बेसन लाडू खात नाही, त्यामुळे मी थोड्या प्रमाणात बनवते. आणि दुसरे पण मी लाडू बनवणार आहे 2 प्रकारचे, त्यामुळे हे लाडू मी कमीच बनवते. आता इथे सगळ्यात अगोदर बेसन आपल्याला चाळून घ्यायचे. तसं घेतलं तर त्यातल्या ज्या गुठळ्या असतात, जे ते असे गोळे गोळे असतात, ते आपल्याला भाजताना खूप प्रॉब्लेम येतो. त्यामुळे चाळून घेतल्यावर भाजायला पण सोपं जातं. आणि एकदम बारीक जी चाळणी असती त्या चाळणीने चाळून घेतले. आता हे ज्या ताटामध्ये मी ज्या वस्तू घेतल्यात त्यातलं फक्त आता तूप लागणार आहे, त्यामुळे मी तूप घेते जवळ गॅसवरती, बाकी ते साईडला ठेवून देते, म्हणजे विनाकारणची अडचण होत नाही, कारण भाजायला आपल्याला खूप जास्त वेळ लागणार आहे आणि आजूबाजूला जर असा पसारा असेल तर आपल्याला काही सुचत नाही. आता इथे कढई मी गरम होण्यासाठी ठेवली आहे गॅसवर. आता मी तूप घालून घेते. आता जी वाटी मी तुपाची दाखवली ती संपूर्ण आपल्याला वापरायची आहे शेवटपर्यंत, लाडू वळेस तोपर्यंत तुम्हाला दाखवते मी. आणि हे तूप किती किती प्रमाणात घालायचे आणि कधी घालायचे हे पण दाखवते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता संपूर्ण बघा. आता इथे तूप गरम झाले, आता ह्याच्यामध्ये बेसन घालून घेते. आणि शक्यतो साजूक तुपामध्येच हे लाडू करा. आता कोणी ते वनस्पती तूप मिळतं ते कोणी वापरत नाही शक्यतो, पण तरी पण एक सांगायचा उद्देश आहे, साजूक तुपामुळे लाडूला छान असा सुगंध येतो. त्यामुळे आता इथे छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे बेसन. आणि एकदम गॅस बारीक आहे, अजिबात मीडियमसुद्धा केलेला नाही मी शेवटपर्यंत, कारण गॅस पीठ आपलं करपू शकतं. आता इथे मी थोड्या वेळाने कढई का बदलली ते पण सांगते. मी आत्ता तुम्हाला ही कढई दिसत असेल घेतलेली, पण नंतर मी कढई बदलली तर त्याचं कारण पण सांगते.
आता ह्या ज्या गोळ्या दिसतात हे आपण तूप जेव्हा घालतो तेव्हा ह्या गोळ्या तयार होतात तुपामुळे, त्यामुळे ह्या गोळ्या अशा मोडत मोडत आपल्याला हे संपूर्ण बेसन भाजून घ्यायचं आहे. आणि गॅस अजिबात वाढवायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही. जर वाढवला गॅस तर आपलं पीठ कच्चं राहणार आणि पीठ करपू लागणार आणि भाजलं तर अजिबात जाणार नाही. आणि जे नंतर आता बेसन भाजत आल्यावर जे तूप रिलीज होतं त्याच्यामध्ये ते होणारसुद्धा नाही, त्यामुळे गॅस वाढवायचा नाही, हे कारण आहे. मंद गॅसवर आपल्याला बेसन भाजून घ्यायचे. आता इथे तुम्हाला थोडा कलर चेंज झालेला दिसतच असेल. आता जवळजवळ 10 मिनटं झालेत. मी एक साथ म्हणजे सलगच बेसन भाजते नॉनस्टॉप, अजिबात कुठेच गॅस सोडून जायचं नाही, नाहीतर लगेच ते खाली चिटकून करपू शकतं. आता इथे तुम्ही बघू शकता थोडं थोडं तूप घालून मी बेसन भाजत भाजत आली. आता 15 मिनटं झालेत. मी टाईमच लावून ठेवला होता, कारण हे बेसन आपल्याला 35 ते 40 मिनटं भाजायचं आहे, तेव्हाच ते भाजलं जाणार आहे. ते बघू शकता तुम्ही, थोडं थोडं तूप मी घालत हे बेसन भाजून घेते. एकदम अजिबात तूप घातलं नाही मी. काही काही लोक काय करतात, अर्ध तूप एक पहिल्यांदाच टाकून देतात आणि भाजायला सुरुवात करतात, पण ते तूप सगळं त्यात भाजून भाजून ते त्याचा वाससुद्धा निघून जातो. त्यामुळे थोडं थोडं तूप घालून आपल्याला बेसन छान भाजून घ्यायचं आहे. आणि जर घरात कोणी मदतीला असेल तर थोडा हात दुखायला लागल्यावर दुसरं कोणाला तरी हे पीठ हलवायला सांगायचं, पण गॅसमध्येच बंद करू नका. इथे बघू शकता तुम्ही, ह्या ज्या गोळ्या दिसतात आपण तूप घातल्यावर ह्या गोळ्या तयार होतात. मग ह्या गोळ्या मोडत मोडत आपल्याला हे पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. मी ह्याच्यात एक चमचासुद्धा दुधाचा वापर केला नाही हे लाडू वळताना, तुम्हाला दाखवेलच पुढे, किंवा पाणी काहीसुद्धा नाही, पण इतके सुंदर लाडू तयार झालेत. आणि बरीच लोकं मिक्सरवरती पण फिरवतात, मग त्याने बाइंडिंग छान येतं, पण मी अजिबात तसंसुद्धा केलं नाही. ते हात बघा माझा लाल झाला अक्षरशः हलवून हलवून.
आता इथे थोड्या वेळाने हे पीठ आपल्याला ओलं झालेलं दिसेल, कारण सुरुवातीला बेसन तूप जास्त घेतं आणि जसं आपण ते भाजत जाईल, जसं ते बेसन भाजलं जाईल तसं ते तूप सोडू लागतं, त्यामुळे ते आपोआप तूप त्यामध्ये रिलीज होतं आणि आपले लाडू छान होतात. सुरुवातीला असं वाटतं ह्याला अर्धा लिटर तरी तूप, अर्धा किलो तरी तूप लागेल, पण एवढं काही लागत नाही. त्यामुळे आपण कधी कधी काय होतं, आपण तेवढं टाकतो, पण तसं न करता जे प्रमाण आहे त्या प्रमाणातच बनवलं पाहिजे. मी दुसऱ्या दोन प्रकारचे लाडू पण बनवणार आहे, ते पण मी तुम्हाला, मला जर मिळाला वेळ शूट घ्यायला तर मी घेईल, कारण आता दिवाळीची सगळ्यांचीच धावपळ चालू आहे, मग हे बनवायचं, शूट घ्यायचं एवढं नाही जमत, पण शक्यतो बघेन मी कोणत्या प्रकारचे बनवणार आहे ते पण दाखवेल मग मी. त्यामुळे बेसन लाडू आम्ही थोडेच करतो, कारण कोणी खात नाही. आता अजून कलर थोडा चेंज झाला आहे. आता जवळजवळ बराच वेळ झाला आहे, आता बेसन आपलं भाजत आलंय. 25-30 मिनिटे झालेत, अर्धा तास झालाय म्हणजे बेसन भाजते. आणि हे इतका सुंदर वास येत होता घरात ह्याच्या भाजल्यामुळे. आता तुम्ही बघू शकता एवढं तूप शिल्लक राहिले, पण तेवढंसुद्धा मी वापरणार आहे शेवटपर्यंत. अजून याला 10 मिनटं भाजायचे, म्हणजे 40 मिनटं कंप्लीट आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचे.
आता इथे पीठ कमी झालेलं पण दिसत असेल, कारण ते आता भाजत आलेलंच आहे आणि असं ओलसर झाले, आता होतच आलंय. बघू आता आपण, खूप असा त्याला असा चॉकलेटी कलर यायला पण लागलाय. आता इथे बेसन आपलं भाजत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे गरम असतानाच आपल्याला ह्याच्यामध्ये पिठी साखर घालायची. आता खूप जास्त त्याला चॉकलेटी कलर आलाय, बघू शकता. हे गरम असताना पिठी साखर घातली तर मग अजून छान बाइंडिंग येतं. आणि जेव्हा पूर्ण आपलं हे जर पाघळलेलं असेल, म्हणजे खूप जास्त पातळ जर पीठ झालं असेल तर मग गरम असताना पिठी साखर घालू नये, ते थंड होऊन द्यायचं आणि मग घालायची. पण माझं एकदम व्यवस्थित आहे, त्यामुळे मी गरम ह्याच्यामध्ये पिठी साखर घालणार आहे. आणि कसं होतं, काही काही पिठांमध्ये पण फरक असतो विकतच्या आणि <clears throat> घरच्या. घरच्या म्हणजे आपण जी डाळ विकत आणतो आणि ती गिरणीतून दळून घेतो, तर त्या डाळीमध्ये आणि विकतच्या डाळीमध्ये खूप जास्त फरक असतो पिठामध्ये. एखादं पीठ जास्त तूप शोषून घेतं तर एखाद्या पिठाला कमी तूप लागतं, त्यामुळे अंदाज पुढे मागं आपला होऊ शकतो प्रमाण. आता जे घेतले तूप ते सगळं मी संपूर्ण शेवटपर्यंत संपून टाकणार आहे. आता तुम्ही बघू शकता खूप जास्त आता पातळ दिसायला लागले आता ते ओलं असं मिश्रण. आता ह्या स्टेजलाच आपल्याला पिठी साखर घातली तरी पण चालेल, कारण हे ह्याच्यापेक्षा जास्त पातळ आता होऊ शकत नाही. आणि हे जर पीठ तुम्ही घरच्या डाळीचं घेतलं असतं तर हे आत्तापर्यंत खूप जास्त पातळ झालं असतं. म्हणजे फरक असतो हा घरच्या डाळीचा आणि विकतच्या.
झालंय आता. ह्याच्यापेक्षा जर अजून भाजलं तर त्याला काळपट रंग येणार आणि टेस्ट पण बदलणार, त्यामुळे इथपर्यंत ठीक आहे. आता 40 मिनटं बरोबर झालेत भाजत आलेलं आणि गॅस मी शेवटपर्यंत अजिबात मोठा केला नव्हता. आता हे पीठ ताटामध्ये मी काढून घेते. छान असं पांगून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये पिठी साखर जी घेतली आपण 1 वाटी तेवढी घालून घ्यायची. तुम्ही बघू शकता आता किती ओलं दिसतंय हे. ह्याच्यात पाणीसुद्धा नाही किंवा दूधसुद्धा मी काहीसुद्धा घातलं नाही, फक्त तूप. आता इथे मी पिठी साखर घालून घेते, पण ही सगळी नाही वापरणार मी, हाताने अशी करून घेते कारण त्याच्यामध्ये थोड्या गोळ्या वगैरे असतात, मोठे मोठे खडे. चाळून घेतली तर चांगलंच आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. आता एवढी पिठी साखर मी ठेवलीत, सगळी घातली नाही कारण जास्त गोड झालं असतं. आणि तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर ते प्रमाण जे घेतले पहिलं तेवढं पण घातली साखर तरी पण चालेल. आता पिठी साखर घातल्यामुळे काय होतं, गरम पिठामुळे त्या पिठी साखरेला सुद्धा गोळ्या तयार होतात त्या पिठी साखरेच्या, त्यामुळे आपल्याला इथे ह्या गोळ्या ज्या आहेत त्या पूर्ण फोडून फोडून हे पीठ आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय आणि त्या गोळ्या पूर्ण फोडून घ्यायच्यात. आता इथे वेलची पावडर मी टाकते, 1-2 चमचे टाकून घ्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचंय. आणि वेलची पावडर ही नेहमी काचेच्या बरणीत किंवा असे काचेच्या डब्यांमध्येच ठेवायची, प्लॅस्टिकमध्ये ठेवू नका, प्लॅस्टिकचा वास त्याला लागतो. आता इथे मनुके घालतेत मी. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही बारीक करून घालू शकता त्यामध्ये. आता परत एकदा इथे हाताने मिक्स करून घेते. आता अजून तूप जे उरले आपलं ते थोडं थोडं परत मिक्स करून घ्यायचे घालून. तूप ते ठेवायचंच नाही, सगळं वापरायचं आहे, तेव्हाच ते लाडू व्यवस्थित होणार. तुम्ही बघू शकता खूप छान असं ओलं झालेलं दिसतंय. आता ह्याचा मी तुम्हाला लाडू बांधून दाखवते. आणि शक्यतो बेसन लाडू हे छोटे छोटेच करायचे, कारण एवढं खाल्ला जात नाही तो लाडू मोठा बनवला तर, त्यामुळे शक्यतो बनवतानाच छोटा बनवायचा.
आणि ह्या पद्धतीत ह्या प्रमाणामध्ये करून बघा. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचे असतील तर 2 वाट्या बेसन घेतले तिथे तुम्ही 4 वाट्या किंवा 6 वाट्या असं प्रमाण, त्या पुढचं जे प्रमाण आहे ते तुम्ही साखरेचं आणि तुपाचं घेऊ शकता. पण अजिबात बिघडत नाही, खूप छान असे लाडू तयार होतात आणि खराबसुद्धा होत नाही. महिना दीड महिना हे लाडू अजिबात खराब होत नाही, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला आपण पाण्याचा किंवा दुधाचा वापर अजिबात केलेला नाही. त्यामुळे ह्या पद्धतीत लाडू करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.